नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
काल सोलापूर लोकसभेच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी संसद अधिवेशनात शेतकऱ्यांचे प्रश्न आक्रमकपणे मांडले. यावेळी बोलताना म्हणाले की महाराष्ट्रातील शेतकरी अडचणीत आहे. अन्न नागरी पुरवठा मंत्र्यांनी राजीनामा दिला. कृषी मंत्र्यावर आरोप आहेत आणि शेतकरी त्रस्त आहे. उसाला दर मिळत नाही. उसाच्या रिकव्हरीचे दर ठरले आहेत, परंतु कारखानदारांनी पंधरा दिवसात पैसे दिले पाहिजेत. दुधाला दर मिळाला पाहिजे. शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे. शेतीची अवजारे, रासायनिक खतं, कीटकनाशकं यांच्यासह शेतीसाठीच्या आवश्यक वस्तूंवरचा जी एस टी कर रद्द करावा. पी एम किसान योजनेची मदतीची रक्कम वाढवली पाहिजे. शेतकऱ्यांच्या सिबिल स्कोअर रद्द करून कर्ज पुरवठा केला पाहिजे. द्राक्ष बागायतदारांना प्रलंबित अनुदान आणि मदत दिली पाहिजे. फळबागांची सिंचन योजनेची सबसिडी सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, अशा महत्त्वपूर्ण मागण्या संसदेत केल्या.
सर, मैं आपका धन्यवाद करती हूँ. अ, सर, महाराष्ट्राचा शेतकरी आज खूप अडचणीत आहे. महाराष्ट्रामध्ये मिनिस्टरनी राजीनामा दिला, ॲग्रिकल्चर मिनिस्टरवर आरोप आहेत आणि आमचा शेतकरीला शेतकरी हा त्रस्त आहे. अ, अध्यक्ष महोदय, उसाला दर मिळत नाही आहे. रिकव्हरीचे दर ठरले आहेत, पण प्रतिटन दर जे आहे ते प्रत्येक कारखान्याने पंधरा दिवसात ठरवायला पाहि अ, शेतकऱ्यांना देय करायला पाहिजेत, अशी माझी मागणी आहे. माझी दुसरी अशी मागणी आहे की दुधाचा जो दर आहे तो जास्त मिळाला पाहिजे. चाळीस ते पंचेचाळीस गाईच्या दुधाला दर मिळाला पाहिजे. शेती मालासाठी हमीभाव मिळाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, जी एस टी जे अवजारावर जी एस टी आहे, ड्रीपवर आहे, अ, अ, सिंचन साहित्यावर आहे, खतावर आहे, ती बारा टक्के केली आहे, पण ती रद्द झाली पाहिजे, अशी माझी मागणी आहे. पी एम किसान योजनेची दोन हजार रुपये जे मिळतात तीन महिन्याला ते वे वाढवले गेले पाहिजेत.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
अ, आणि सर, बँकेचा बँकेकडून जो सिबिल स्कोर दिला जातो तो सिबिल score रद्द करून युवकांना, जे शेतकरी आहेत त्यांना व्यवसाय त्यांना कर्ज दिला पाहिजे.
श्रीमती हेमा Malini madam.
जे
One second, one second. Please finish, please.
Second, fifteen. Sir, जे द्राक्ष बागायतदार आहेत सोलापुरात त्यांना अ, त्यांना जास्त ग्रांट मिळाली पाहिजे आणि जे फळबागांचं सिंचन योजना जी आहे त्याची सबसिडी अजून सोलापूरला मिळाली नाही आहे, ती सबसिडी आपण त्व- त्वरित देय करायची, अशी माझी मागणी आहे.
Please finish, yeah.
धन्यवाद.
धन्यवाद.